जळगांव जिल्ह्याच्या रावेर तहसील व महसूल कार्यक्षेत्राच्या अजनाड, आटवाडा, दोधे, भोकरी, केऱ्हाळा, खिरवड, पुनखेडा, पातोंडी, पाल इत्यादी तापी नदी तसेच इतर नदी पात्रातून बेकायदेशीर वाळूचा उपसा करून भोकरी, सहस्त्रलिंग, पुनखेडा, विटवे, अजंदे मार्गे निंबोल, ऐनपूर, खिर्डी, कुसुंबा, रावेर रेल्वे स्टेशन, रावेर शहर, रसलपूर, सावदा, वाघोदा या ठिकाणी जवळपास एकशे साठ ट्रॅक्टरच्या माध्यमातून दररोज आठशे ब्रास बेकायदेशीर वाळू उपसा करून वाहतूक सुरू आहे. या तथाकथित वाळू तस्करांच्या डोक्यावर आर्थिक व्यवहारातून जिल्हाधिकारी कार्यालय संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी यांचा अदृश्य हात असल्यामुळे शासनाचा महसूल बुडवून महिन्याकाठी अंदाजे साठ कोटी रुपयांच्या वाळूची तस्करी होत आहे. या वाळू तस्करीच्या अवजड वाहनांमुळे रस्त्याची नासधूस आणि शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीला एकमेव जबाबदार रावेर आणि जिल्हा महसूल विभाग आहे. पातोंडी पुनखेडा नदी पात्रात सकाळी पाच ते अकरा व दुपारी चार ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वाळू उपसा होतो आणि रात्री आठ वाजेपासून विटवे ऐनपूर भागात तर रावेर शहरासाठी रात्री अकरा वाजेनंतर वाहतुकीला प्रारंभ होतो. दोधे, खिरवड, पातोंडी, विटवे, अजंदे, भोकरी, सहस्त्रलिंग हे तलाठी मुख्यालयी वास्तव्यास नसल्यामुळे वाळू तस्करीला मोठी मदत होते. म्हणून या वाळू तस्करीवर आळा बसवण्यासाठी आदरणीय विभागीय महसूल आयुक्त नाशिक विभाग यांनी या बेकायदेशीर वाळू उपसा व तस्करीकडे विशेष लक्ष घालून खिरवड, पातोंडी, सहस्त्रलिंग, अजंदे, विटवे येथे बैठे पथक बसवावे. वाळू तस्करी थांबण्याचा इतर दुसरा मार्ग दिसत नाही. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.